S M star Marathi.
नमस्कार, मी Premika Kamble. S M star news मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊ आज दिवसभरातल्या ताज्या घडामोडी.
अहवालामध्ये दोष असणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी शिवसेना बांधकाम कामगार कार्यकर्ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर अंगावर पेट्रोल ओतून केला आत्मदहनाचा प्रयत्न. खटाव तालुका मिरज येथील चौकशी अहवालामध्ये दोष असणाऱ्या ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड यांच्यावर कारवाई करण्यासाठी शिवसेना बांधकाम कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष परशुराम बनसोडे यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परशुराम बनसोडे तरुणास घेतले ताब्यात. या घटनेची सविस्तर माहिती अशी की गेल्या एक महिन्यापासून मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडून चौकशी अहवाल जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे कारवाईसाठी पाठविण्यात आला आहे. जिल्हा परिषद सांगली मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन विचारपूस केली असता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे परशुराम बनसोडे यांनी सीओच्या दालनासमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. जिल्हा परिषद प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. कोणत्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता जिल्हा परिषद प्रशासनाने ठामपणे कारवाई करावी, अन्यथा येणाऱ्या पंधरा तारखेला मुंबई मंत्रालय या ठिकाणी पुन्हा आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या प्रकरणी शिवसेना सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे यांनी ग्रामसेवकावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा शिवसैनिक शिवसेना स्टाईलने उत्तर देतील असा इशारा देण्यात आला आहे. चौकशी अहवालामध्ये दोषी आढळणाऱ्या ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरद यमगर, अण्णासाहेब देशमुख, जिल्हाध्यक्ष कर्मचारी संघटना उपजिल्हा प्रमुख हरिदास लेंगरे, हनुमंत कांबळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. खटाव तालुका मिरज येथील ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकावर कारवाई करा यासाठी परशुराम बनसोडे या कार्यकर्त्याने केबिन समोरच पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी प्रशासनाची धावपळ उडाली. विश्रामबाग पोलिसांना माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी परशुराम बनसोडे यांना ताब्यात घेऊन विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
प्रश्नाबाबत गट विकास अधिकारी यांनी चौकशी करून कारवाईसाठी अहवाल या जिल्हा परिषदेकडे प्रस्तावित करण्यात आला होता. परंतु या जिल्हा परिषद प्रशासनाचे अधिकारी शिवे मॅडम, अडचण शिवे यांनी अजून तत्काळ त्यांच्यावर कारवाई काही करण्यात आलेली नाही. या अहवालामध्ये दोषी असून सुद्धा त्यांना पाठीशी घालण्याचे काम या प्रशासन करत आहे. तरी तातडीने यांच्यावर कारवाई करे-, करावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या पंधरा ऑगस्टला मंत्रालय या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा, अ, त्यांना दिलेला आहे. परत या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा विचार केलेला आहे. तरी आमच्या जे ज्यावेळेस काही बरे वाईट झाल्यास या जिल्हा परिषद प्रशासनाला जबाबदार धर-, धरण्यात यावी व तातडीने ग्रामसेवक संजय कुमार गायकवाड यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आम्ही या निवेदन, निवेदन दिले आहे.
आता तुम्ही काय ओतून घेतले अंगावरती?
अंगावर मी पेट्रोल ओतून आत्मदहनाचा इशारा दे-, केण्यात आला आहे आता सध्या, कारण न्याय भेटत नाही आम्हाला काय करायचं.
पण निवेदन देऊनही झालेलं नाही.
निवेदन देऊन वेळोवेळी सांगून सुद्धा आम्हाला या प्रकारे न्याय अद्याप भेटलेला नाही.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.